पैसे मिळतात ना, महानगरपालिका देते ना पेमेंट? मला माहिती नाही. पहिलं ही शेवटची वॉर्निंग तुला, पहिली आणि शेवटची वॉर्निंग.
करा सांगतात. आम्ही गटार पूर्ण पॅक करून करून थकलो गेलो आहेत आणि आमची छोटी छोटी पोरं आहेत ती पाण्यात जाऊन खेळतात. मग आम्ही काय करायचं त्याला?
पूर्ण होलिस्टिक सोल्युशन काढलं जाईल, रस्ता पण बनेल, गटार पण बनेल, हा स्वच्छतेचा प्रॉब्लेम पण ऍड्रेस होईल.
मॅडम, एकशे पंचावन्न ही जागा आता गार्डनसाठी आरक्षित आहे, त्यासाठी काय करणार? त्याच्यावरती एमआरटीपी ची नोटीस वगैरे काय देणार का तुम्ही?
त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे.
हो.
त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे.
हो.
त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे.
हो, ऐका ना हो मॅडम, हे बघा, हे अतिक्रमण नाही तर काय आहे?
काय काय बोलव ना, काय विषय, त्यांना बोलव लेडीजला.
अतिक्रमण आहे की नाही?
बघतोय, चेक करून.
हा, सतरा गुंठे काहीतरी गार्डनची जागा आहे, ती आरक्षित जागा आहे, ती त्यांनी कब्जा केला, त्यासाठी काय करणार तुम्ही?
त्याच्यासाठी आता आम्ही सांगितलं, जेवढ्या पण जेवढे पण बंगले आहेत, पंचवीस तीस बंगले आहेत, त्यांचं त्यांची सोसायटी फॉर्म करून देतो, तर मग तो सोसायटीचा प्लॉट होईल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर.
हे दाखव.
या वेळेला मी उपस्थित आहे निर्मलच्या करारी गार्डन मध्ये. काही दिवसांपूर्वी आपण याच ठिकाणीची बातमी दाखवली होती. आलेशान बंगले बांधलेले आहेत, परंतु कशा प्रकारे सांडपाणी त्यांच्या दारात येतो आणि त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर सर्वे क्रमांक एकशे पंचावन्न ही जागा या बंगलोसाठी गार्डनची आरक्षित आहे. असं असताना त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आगरी सेनेची टीम स्वतः कैलास पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांची काय व्यथा आहे ती पण आपण परत एकदा जाणून घेऊ. ताई, तुम्हाला आता काय त्रास आहे इथे?
आम्हाला इकडे गटाराचं पाणी खूप बाहेर येते आणि अं, आम्ही बिल्डरला सांगितलं, ते काही लक्ष देत नाही आमच्याकडे. तुम्हाला काय करायचं तर करा सांगतात. आम्ही गटार पूर्ण पॅक करून करून थकलो गेलो आहेत आणि आमची छोटी छोटी पोरं आहेत ती पाण्यात जाऊन खेळतात. मग आम्ही काय करायचं त्याला?
हे बिल्डर कोण आहे त्यांचे?
बिल्डर विक्टर डिसोजा ते आहेत इकडे. त्यांना ते काय हे हे आहेत इकडे समोर. त्यांना आम्ही सांगून सांगू, ते स्वतःही आम्हाला बोलले होते की तुम्ही काय करायचं ते करा. मग आम्ही काय करायचं म्हणून आम्ही थांबले. मग आता आम्हाला हा सोल्युशन मिळाला, आम्ही इथे आलो.
विक्टरजी, विक्टरजी, काय काय समस्या, का पाणी तुंबतो?
पाणी ते तुमचं जमत नाही, पावसाचं पाणी पडते ते
मग तुम्ही बिल्डिंग बांधताना सगळ्या गोष्टी विचार नाही केला?
आम्ही केलं. आता ते पाणी बघा, चालत माझ्यावर चला, तुम्हाला दाखवतो पाणी.
हे गटाराचं पाणी हो.
गटाराचं पाणी इथे माझं पाणी तिथे येत नाही, येत नाही, येत नाही.
हे गटाराचं पाणी.
माझं काय बिल्डिंगचं काय ड्रेनेजचं काय प्रॉब्लेम नाही.
नाही, नाही, विक्टरची एक बस आहे. तुम्ही आणि सोसायटीवाले एकत्र जॉईन.
आपण अधिकारी आहेत, त्यांना विचारू. मॅडम, आता ह्याचं काय सोल्युशन काढणार?
सर, ही जागा हँडओव्हर झालेली नाहीये पालिकेला. यांनी जागा हँडओव्हर केल्यानंतर पूर्ण होलिस्टिक सोल्युशन काढलं जाईल, रस्ता पण बनेल, गटार पण बनेल, हा स्वच्छतेचा प्रॉब्लेम पण ऍड्रेस होईल.
मॅडम, एकशे पंचावन्न ही जागा आता गार्डनसाठी आरक्षित आहे, त्यासाठी काय करणार? कारण कुठेतरी अतिरिक्त जागा त्यांनी त्याच्या ताब्यात घेतली आहे. महानगरपालिकेकडनं काय कारवाई करणार त्याच्यावर?
जागा हँडओव्हर करण्यासाठी म, पाठपुरावा करू.
मग त्याच्यावरती एमआरटीपी ची नोटीस वगैरे काय देणार का तुम्ही?
त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे.
हो, अतिक्रमण म्हणजे आता तिथे भराव टाकलेला आहे, विदाऊट रॉयल्टी त्या ठिकाणी मातीचा भराव टाकला जातोय.
चेक करून यु- उचित कारवाई करू.
ते असं म्हणतात चेक करून उचित कारवाई करू. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि आता भाजपाचे नेते पण आहेत. काका, तर तुमची काय भूमिका असणार या विषयावर?
नाही, ह्याच्यामध्ये लोकांची जी जीवनशैली सुखमय होण्यासाठी आपल्याला जे जे करायचं ते आपल्याला करायला लागेल. इकडे गटाराचं पाणी, मच्छर भरपूर आहे, त्याच्यासाठी महानगरपालिका आणि ते बिल्डर पण आहेत इकडे. कोणाचंही की कोणाला दुःख त्रास देऊन इकडे राहण्यासाठी नाही, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र मिळून ह्याच्यातून कसं सोल्युशन काढून इकडचं लोकांचं जीवन सुखमय होईल हे आपल्याला बघायला लागेल.
सतरा गुंठे काहीतरी गार्डनची जागा आहे, ती आरक्षित जागा आहे, ती त्यांनी कब्जा केली, त्यासाठी काय करणार तुम्ही?
नाही, नाही, त्याच्यासाठी आता आम्ही सांगितलं, जेवढ्या पण जेवढे पण बंगले आहेत, पंचवीस तीस बंगले आहेत, त्यांचं त्यांची सोसायटी फॉर्म करून देतो, तर मग तो सोसायटीचा प्लॉट होईल. सिंपल आहे. तो जो तो हा लेआउटचा प्लॉट आहे, तो लेआउटचा प्लॉट हा सोसायटीला हँडओव्हर करायचा असतो. जर बिल्डरने विकला असेल तो त्याच्यात टेक्निकली कसं लढता येईल, ती माझी टीम आहे, लिगल टीम आहे, ती लढेल आणि यांच्या हातात तो हँडओव्हर करून देईल.
आता तुम्ही सांगितलं की या संदर्भात कुठेतरी जे चीफ प्लॅनर आहेत रेड्डी त्यांच्याशी बोलणार, त्यांना काहीतरी तुम्ही सांगणार आहात.
नाही, नाही, आता ऑलरेडी रोडचं आपलं एस्टिमेट, आपल्या रोडचं एस्टिमेट ऑलरेडी टेक्निकल मध्ये कुठेतरी अडकलेलं आहे. अ, गटर गटाराचं एस्टिमेट तीस लाखाचं बनवलेलं आहे आणि ते एस्टिमेट मला वाटतं प्रशासकीय मान्यतेसाठी आहे, म्हणजे साधारण दीड दोन महिन्यात अ, ते काम होईल असं मला वाटतं. आणि ग- रोडचं पण एस्टिमेट बनवायला सांगतो मी. ऑलरेडी मी आता चीफ इंजिनियरशी बोललो, पचांगे साहेबांशी, रोडचं पण एस्टिमेट होईल. आणि हे पाणी जर व्यवस्थित गेलं तर काय मला नाही वाटत काय त्रास आहे, दुसरा काय त्रास आहे मला वाटत नाही. तर त्या-
पार्किंगचा पण प्रॉब्लेम आहे ऍक्च्युली. हे सगळे जण ना गाड्या मध्ये मध्ये लावतात ना, मग आमची गाड्या येत.
कोण गाड्या लावतो मधोमध? कोण गाड्या लावतो?
हे बिल्डिंग्स वाले सगळे.
बिल्डिंग वाले गाड्या लावतो.
हो हो, बिल्डिंग मध्ये जे भाडोत्री राहतात ते.
युनिटी करा, तुमची पंचवीस तीस बंगले आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन मी तुम्हाला करून देतो, या ते करून घ्या. तर तुमचे प्लॉट तुमचा होईल एक, तो पंच वीस पंचवीस लाखाचा प्लॉट होईल, जास्त असेल पन्नास लाखाचा प्लॉट होईल, तो तुमचा होईल. हो, तो गार्डनचा प्लॉट आहे तुमच्या तिकडे गार्डन बनवा मग.
तुम्ही सांगत होतात गार्डनसाठी तुमच्याकडनं पैसे घेतले होते,
एक लाख रुपया रोड के लिए दिया था.
हा रोड के लिए दिए,
फिर उन्होंने बोला था इधर गार्डन भी बनेगा. और अभी सोसाइटी फॉर्म करने के लिए मीटिंग रखी थी तो बोलते हैं अंडर टेबल पैसा देना पड़ेगा. तो हाँ, ये बिल्डर नहीं बोल रहे थे, आपस में बात कर रहे थे.
ऐसे बिल्डर बोलते, आपस में बात चल रही.
तो हमने बोला नहीं, अंडर टेबल पैसा अभी देने की जरूरत नहीं.
तो जिस जमीन पर अभी कब्जा हुआ है वो आपका गार्डन है?
हाँ, हमारा सारा Karari Gardan का ये बोल रहा कि ये गार्डन की जब बेचा था उन्होंने प्लॉट तो बोला ये गार्डन की जमीन है.
बोला.
जगदीश नाईक.
हा,
एक कराराने सगळ्यांनाच फसवलेलं आहे.
हम्म
<clears throat> ज्यांनी प्लॉट घेतले आहेत त्यांचे सातबारा पण लवकर बनले नाही, भरपूर लोकांना त्रास झालेला आहे.
हम्म किती पैसे तुम्ही दिलेले आहेत? किती पैसे मोजून हे बंगले वगैरे खरेदी केली?
आता माझी इकडे पर्सनल जागा आहे, पण जागा मी रजिस्ट्रेशन केल्यानंतर सातबारा बनत नव्हता, भरपूर प्रॉब्लेम झाला.
हो, मग आता जे काही त्यांनी इथे जो अतिक्रमण केलेलं आहे गार्डनचं, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती?
सगळ्यांनाच फसवलेलं आहे.
मग तुम्ही या विरोधात कधी आवाज उचलला नाही?
काय आवाज उठवायचा कोण
आता त्या मॅडम म्हणतात की त्यांना माहिती नाही, म्हणजे महानगरपालिकेला प्रशासनाला माहिती नाही, मग त्यांना तुम्ही माहिती दिली नाही का?
नाही. सगळ्याच ठिकाणी चौकशी करतो पण कोण कुठे उभं नाही करत. पैशाच्या पुढे कोणाचं काय नाही चालत.
त्यांचं असं म्हणणं आहे पैशाच्या पुढे कोणाचं चालत नाही. एकीकडे अधिकारी असं म्हणतात की आम्हाला याची माहिती नाही, मग अधिकाऱ्यांना याची माहिती का नाहीये हा एक प्रश्नचिन्ह आहे. परंतु कुठे ना कुठे करारी गार्डन मध्ये लोक बंगले घेऊन फसलेले आहेत हे दिसतंय. आता याच्यामध्ये आगरी सेना काय भूमिका घेणार, आगरी सेना याच्यामध्ये काय तोडगा काढणार हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.